आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
परंडा तालुक्यातील जवान विनोद पवार यांचं दुःखद निधन. भारतमातेचा सुपुत्र धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील पांढरेवाडी गावचा सैन्यात कार्यरत असणारे श्री विनोद नवनाथ पवार यांचे आज दुःखद निधन झाले आहे. ते अजमेर, राजस्थान येथे देशसेवा बजावत असताना शहीद झाले. त्यांचे अंत्यसंस्कार दिनांक 17 मे 2025 रोजी सकाळी 8 वाजता पांढरेवाडी येथे होणार आहे. त्यांचे आपल्यातून जाण्याने पांढरेवाडी गावावर व पवार परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यातून त्यांच्या संपूर्ण परिवाराला सावरण्याचं बळ ईश्वर देवो, हीच प्रार्थना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.